नाही नाही, ते येऊन जाते.
हो.
आई उभे राहा लवकर.
वाटप चालू करा ना.
या पटकन आई पदर लवकर. झाले आता तुमचं तसंच निघणार.
नाही काढा.
तुमचं आता असं येणार आहे. नाही, आता नाही येत. येईल उभा.
पत्रकाराला देऊन टाकले.
हा. हे आणलं बायाला का? हो, सगळ्याला आणलं. ए, चला.
ठीक आहे. घ्या ना.
प्रियदर्शनी इंदिरानगर परिसर औरंगाबाद येथील आम्ही सर्व महिलांनी दान जमा केलं आणि सगळ्यांना फळ वाटप केलं. हे आपल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानिमित्त.
सगळ्यांना सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज औरंगाबाद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला नाव मिळावे यासाठी 17 वर्ष संघर्ष केला. या संघर्षानंतर, या 17 वर्ष संघर्षानंतर आजच्या तारखेला आज आपल्याला हे नामांतर मिळालं. या नामांतराच्या खुशीने औरंगाबाद येथील महिला मंडळ इंदिरानगर येथील यांनी फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
काय नाव तुमचं?
डॉक्टर बाबासाहेबांचा, डॉक्टर बाबासाहेबांचा, डॉक्टर बाबासाहेबांचा, तथागत भगवान बुद्धाचा, तथागत भगवान बुद्धाचा, भिक्खू संघाचा, समता सैनिक दलाचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.